मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक महापालिकेने या तळ्याकडे लक्ष द्यावे, नागरिकांची मागणी. सातपूर कॉलनी आनंदछाया येथून लालबागचा राजा गणपती मंदिराकडून सावरकर नगरकडे येताना रस्त्यात हे पाण्याचे डबके साचले आहे. अत्यंत कमी पावसात हे डबके या ठिकाणी तयार होते. यावेळी वाहनचालक, पायी जाणाऱ्या महिला, ज्येष्ठ नागरिक यांना या साचलेल्या तळ्यातून जावे लागते. या तळ्याचा तात्काळ बंदोबस्त करावा. हे तळे येथे साचतेच कसे, असे प्रश्न नागरिकांना पडले आहेत. हे तळे लवकरात लवकर गायब न झाल्यास शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख समाधान देवरे यांनी दिला आहे.
नमस्कार. अ, प्रथमतः मी Sarthak News channel जो आपल्या परिसरामध्ये चालू झालेला आहे त्यांचा धन्यवाद करतो की त्यांना मी थोडीशी गोष्ट सांगितली की आपल्या प्रभागामध्ये जे काही चाललं आहे आत्ता सातपूर विभागामध्ये, प्रभाग म्हटलं तरी चालतं, तर त्यांनी त्वरित दक्ष अ, म्हणजे त्याच्यावर दक्षता घेतली आणि त्यांनी लगेच सांगितलं की भाऊ ही गोष्ट एकदम सत्य आहे आणि मी ती नक्कीच महापालिकेपर्यंत कळवतो. तर पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की साईबाबा मंदिर आणि गणपती मंदिर जे आहे, लालबागचा राजा गणपती मंदिर, त्या रस्त्यापासून तर सावरकर नगर, अशोकनगर अ, जे अ, वरती जो रस्ता येतो, मेन रस्ता येतो अ, नागरिकांचा, त्या ठिकाणी अक्षरशः गुडघ्यापेक्षा जास्त पाणी. त्या दिवशी महिला दोन तीन महिला पडल्या. मला तिथल्या नागरिकांचा फोन आला, कालचा सायंकाळचा विषय आहे. आणि तिथे गेल्यानंतर त्या महिलांचे मोबाईल त्या दगडू पाण्यामध्ये गेले आणि ते मोबाईल सापडवले आम्ही, ते मोबाईल खराब झाले. त्या महिला अक्षरशः रडत होत्या, गरीब महिला होत्या. महापालिकेला हे तरी कळायला पाहिजे की रेन वॉटर जे आपण काही एवढा मोठा खर्च केला आहे, रेन वॉटरचे ड्रेनेज टाकलेलं आहे, त्या ठिकाणी त्या पाण्याची दक्षता घेतली गेली पाहिजे ना. गेल्या पाच वर्षापासून तिथं सगळे नागरिक सांगत होते की भाऊ थोडा जरी पाऊस पडला तर महिंद्राच्या भिंतीपासून अशोकनगरपासून संपूर्ण पाणी त्या ठिकाणी जमा होतं आणि ते पाणी तिथून पुढं का जात नाही? आम्ही समजू शकतो की पावसाळ्यात पाणी पडतं आणि ते वाहतं, परंतु ते पाणी तिथंच थांबलं जातं. काही बिल्डर लोकांनी पुढं कन्स्ट्रक्शन त्यांच्या जागेवर कन्स्ट्रक्शन चालू केलं, ठीक आहे, पण ह्या पाण्याला तिथं जाऊन स्टॉक करणं म्हणजे तिथं तलाव बनवायचा आहे का महापालिकेला?
त्या पाण्याची विल्हेवाट लावणं महापालिकेचं काम आहे. आणि आम्ही खरोखर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी पहिल्यांदा विनंती करतो की त्यांचं कार्य चालतं ते आम्हाला योग्य वाटतं, परंतु जर असे काम जर ते दक्ष घेत नसते तर आम्ही आठ दिवसात जर त्या पाण्याची योग्य जशी विल्हेवाट लावली नाही तर त्या ठिकाणी झाडं लावून महापालिकेच्या अधिकाऱ्याला बोलून त्याच पाण्याने त्या महा अधिकाऱ्यांना आम्ही आंघोळ घालू. हे त्यांनी दक्षता घेतली पाहिजे की इथं हे आंघोळीचं स्टोरेज बनवत आहे का पाण्याचं, म्हणून ते पाणी लवकरात लवकर तिथून गेलं पाहिजे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी तो रस्ता सुस सुरक्षित झाला पाहिजे, एवढी महापालिकेला मी सांगू इच्छितो. जर याची दखल नाही घेतली तर नक्कीच आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे व आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल, हे मी कळू इच्छितो. धन्यवाद.
हे जे माझ्या पाठीमागं पाणी साचलेलं आहे, हे नेहमीच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावरती असतं. इथून गाडी घालताना अशी भीती वाटते की इथं कुठं चेंबर ओपन आहे काय, याच्यात गाडी जाते काय, इतकं हे असताना असं वाटतं इथं कुठं समुद्रातून चाललोय का आपण, असं वाटतं. याच्यावर महापालिकेने पाणी जाण्यासाठी म- मार्ग मोकळा करून दिला पाहिजे, म्हणजे जेणेकरून लोकांची अडचण होणार नाही येण्या जाण्याची.
आजपर्यंत इथून पूर्वी जे काही लोकप्रतिनिधी होते त्यांना वारंवार सूचना केल्या का आपला सावरकर नगरचा बस स्टॉप त्या ठिकाणून मंदिरात, मारुती मंदिरात जाताना एक मोठा तलाव पाण्याचा असतो, हे स्वतः लोकप्रतिनिधींनी पाहिलेलं आहे. पण आजपर्यंत त्या जागेवर कुठलाही कार्यवाही होत नाही. अक्षरशः लहान मुलं, शाळेतली मुलं, आपले ज्येष्ठ नागरिक, म्हातारी माणसं कित्येक वेळा त्या पाण्यामध्ये पडलेली आहेत, पण कार्यवाही होत नाही. लोक इमानदारी इमानदारी करून नगरपालिकेला सहकार्य करतात. त्यांचा जो काही घरपट्टी, काही कर असतात ते वेळेवर भरून सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. अन्यथा आम्ही आता ज्येष्ठ नागरिकांनी ठरवले आहे, जर अधिकाऱ्यांनी, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही तर आमच्याजवळ आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नाही. याची आम्ही आता जास्तीत जास्त एक आठवडा वाट बघणार नाही तर आम्ही ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय आणि अधिकाऱ्याला त्या डबक्यात आंघोळ घातल्याशिवाय राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.
हा जो साईबाबापासून लालबागच्या मंदिरा गणपतीच्या मंदिरापर्यंत आणि तिथून टर्न मारून जो सावरकर नगरला रस्ता येतो, त्या रस्त्याच्या सुरुवातीलाच साईबाबाकडून येताना, लाल मंदिराकडून येताना सुरुवातीलाच वर्षानुवर्ष या ठिकाणी पाणी थांबलेलं असतं, पाणी तुंबलेलं असतं. तिथून मोटरसायकल जात नाही, स्कूटर जात नाही, पायी जायला माणसं कंटाळा करतात, सायकल देखील जात नाही. आमच्यासारखे लोक सायकलनी तिकडून गेले तर पाणी दिसलं की फिरून निघून जातात. जाता येताना पडण्याची भीती असते, वय झालेलं असतं. अशा ठिकाणी नगरपालिकेने ह्या पाण्याची विल्हेवाट लावावी, सहकार्य करावं नागरिकांना, ज्येष्ठ विशेष करून ज्येष्ठ नागरिकांना. वयाच्या हिशोबाने त्यांना या गोष्टी जमत नाही.
हो, पाठवले, बँकेत पाठवले ना, पण बॅच नंतर एक अर्धा एक तासात येतात ते घ्यावं लागेल.
तर अशा वेळेला महानगरपालिकेने ह्या पाण्याची लवकरात लवकर उपाययोजना करून काढून द्यावं आणि परत असं पाणी थांबणार नाही याची दखल घ्यावी.
हा, पेंडिंग आहे.
तर आम्ही ज्येष्ठ नागरिक समाधान भाऊ देवरे आणि रायगड प्रतिष्ठान यांच्या बरोबर जाऊन आंदोलन करू शकतो. आम्ही समाज समाधान भाऊंना जेवढं सांगितलं तेवढं ते कार्य करतात, पण सगळी यंत्रणा काही त्यांच्या हातात नाही आहे. ह्या अशा गोष्टी काही ते सगळं करू शकत नाही. मग अशा वेळेला महानगरपालिकेने तिथं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आता सध्या लोकप्रतिनिधी पण कोणी नाही आमच्याकडे, त्याच्याकडे जाऊन आम्ही कंप्लेंट करू शकतो. एकच समाजसेवक आहे आमच्याकडे, तेवढं फक्त समाधान देवरे. समाधान देवरेला सांगितलं की ते तेवढं जेवढं शक्य होतं तेवढं करतात. बाकीच्या गोष्टी त्यांच्या हाताबाहेरच्या असल्या की ते काही करू शकत नाही. मग अशा वेळेला आम्हाला त्यांच्याबरोबर राहून आंदोलन करणे हा पर्याय आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.